आज मार्केटमधून हे इअरमफ घ्यायला गेले तर माझ्यासोबत काय झालं? तर रामराम मंडळी, आज सकाळी सकाळी मी लिंबाचं लोणचं बनवलं. ते कसं बनवलं हे पाहायचं असेल तर खाली लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन नक्की पहा. अशा प्रकारचं लोणचं बनवल्यानंतर 2 वर्ष सहजच टिकतं. आणि हे लोणचं छान छान चपाती सोबत सर्व करून खाल्लं. पेटपूजा झाल्यानंतर कानासोबत अशी माझी दंगामस्ती चालू होती. बकुला मावच्या काना लवकरच आता 2 वर्षाच्या होतं, समजलं का? तर त्यानंतर गेलो आम्ही मार्केटमध्ये. मार्केटमध्ये खूप छान छान इअरमफ आले होते. हे वाले इअरमफ तर मला बेंडकुळी सारखं दिसू लागलं होतं आणि याचं काम झाल्यानंतर हे फोल्ड करून पण ठेवता येत होतं. आणि मार्केटमध्ये मी इअरमफ घेण्यासाठी आले होते. खूप छान छान प्रकारचे इथं इअरमफ होते, पण मला घ्यायचं होतं ते बनीवाले इअरमफ, जे सध्याला ट्रेंडिंगला चालू आहे, ज्याचे सशासारखे कान उभे राहतात आणि पुई पुई वाजतंय. मार्केटमध्ये खूप शोधलं पण मला कुठेच भेटलं नाही. ऑनलाईन हे बनी इअरमफ मिळत आहे पण खूपच महाग भेटत आहे. सिम्पल पॅटर्न मधले माझ्याकडे 2 इअरमफ आहेत, त्यामुळे मी हे नाही घेतलं. आणि मंडीमध्ये आल्यामुळे मंडीतलं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. त्यानंतर गेलो आम्ही पाणीपुरी खायला. छान छान पाणीपुरी खाल्ली आणि निघालो आम्ही आमच्या घराच्या दिशेने. तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा.